नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये आज आपण विस्मरणात चाललेला कोकणातील एक पदार्थ ताकातले पानगे करूया. यालाच केळीच्या पानातले पानगे पण म्हणतात. अर्थात यासाठी आपल्याला आधी केळीची पानं अशी कापून, धुवून, पुसून तयार ठेवायचीत. पानाच्या मागचा देठ म्हणजे तो जाड भाग असतो तो कापून टाकायचा. आपण ही पानं आता तयार करून ठेवली आहेत. आता पानगे करण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे आपल्या रोजच्या वापरातील भाकरीचं पीठ असेल किंवा मोदकाचं पीठ असेल तरीही चालेल. चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरं घेतलं आहे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक टेबलस्पून आपल्याला ओला नारळाचं खोबरं लागणार आहे आणि थोडी कोथिंबीर. आणि हे पानगे आपण करणार आहोत ताकामध्ये. त्यासाठी इथे मी आंबट दही घेतलं आहे. आपण एक मोठी वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलं आहे. मग मी आता लहान वाटी अर्धी आंबट दही घेते. दही हे साधारण अंदाजानेच घ्यायचं आहे. काही काही पदार्थांमध्ये आपण आपल्या सवयीनुसार किंवा आवडीप्रमाणे चवीनुसार कमी जास्त करतो आणि दही किती आंबट आहे याच्यावर आपण दही किती घ्यायचं हे ठरवायचं आहे. मी इथे अर्धी वाटी दही घेतलं आहे. आता या दह्यामध्ये पाणी घालणार आहे आणि याचं ताक करून घेणार आहे. हे आपल्याला घट्ट ताक करून घ्यायचं आहे. आता ताक झालं की मग आपल्याला लसूण मिरचीचा ठेचा करायचा आहे. तांदळाचं पीठ एका बोलमध्ये काढून घेतलं आहे. आता मिक्सरचं छोटं जार घ्यायचं आहे. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, एक टेबलस्पून ओलं खोबरं, हळद आणि जिरं घालायचं आहे आणि हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेऊया. पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, हे असं घट्टच वाटलं तेच पिठामध्ये घालायचं आहे. आता यात आपण थोडी कोथिंबीर घालूया आणि ताक घालायचं आहे. वर चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
आता हे पीठ आपल्याला मळायचं आहे आणि त्यात लागेल तसं ताक घालायचं आहे, म्हणजे थापता येईल अशा कन्सिस्टन्सीला आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. लागलंच तर पाणी घालूया. हे मी असं व्यवस्थित मळून घेते. खूप पातळही करायचं नाही आहे आणि आपण चपातीचं पीठ करतो तसं घट्टही करायचं नाही. असं झालं की मग यामध्ये आता एक टीस्पून आपण तेल घालूया. आणि आता ही पानं जी आपण तयार केलीत ना ती घेऊन पानाला थोडंसं एक थेंब तेल टाकायचं पानावर आणि ते पसरवून घ्यायचं आहे. तेल घातलं आहे पिठामध्ये, पीठ परत एकदा सारखं करून घ्यायचं आणि आपण चपातीला गोळा घेतो ना तेवढा गोळा घेऊन याच्यावर पानावर ठेवायचा आणि असं बोटानीच आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. एकदम पातळ पसरून घ्यायचं आहे. हे पहा, हाताला जर चिकटत असेल तर एखादा थेंब तेल लावलं तरीही चालेल. व्यवस्थित पसरायचं आहे पानाच्या कडेपर्यंत आणि ही बाजू त्याच्यावर ठेवून बंद करायचं पान. मी इकडे तवा तापत ठेवला होता, त्याच्यावर आता हे पान ठेवणार आहे आणि याच्यावर झाकण ठेवून हे आपल्याला दोन अडीच मिनिटं भाजायचं आहे. नंतर आपण बघू उघडून. हे पहा, पानाचा रंग बदलला आहे ना, म्हणजे ही बाजू आपली भाजली आहे. आता आपल्याला दुसरी बाजू पण अशीच भाजून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यामुळे वाफ येते, वाफेवरती चांगलं शिजतं. हे पहा, केळीच्या पानाचा एक वेगळाच सुगंध सुटलाय आणि कोकणात हे पानगे चुलीवर भाजतात. आता हा पानगा उघडून बघायचा आहे आणि जर आपल्याला वाटलं की थोडंसं कच्चा वगैरे आहे, कारण हे तांदळाचं पीठ आहे, तर तव्यावर आपण एक थेंब तेल टाकायचं आहे आणि त्याच्यावर परत भाजायचं आहे.
तसं पाहिलं तर कोकणात सर्वच खाद्यपदार्थ तांदळाचे बनतात, पण तरी त्यांच्यात किती विविधता असते. हे पानगे खाताना केळीच्या पानाचा सुगंधही जाणवतो आणि कोकणामध्ये हे पानगे हळदीच्या पानामध्येही करतात. हळदीची मोठी पानं असतात त्यामध्येही करता येतात. हे पानगे प्रवासातही घेऊन जाऊ शकता. दोन दिवस छान टिकतात. दह्याबरोबर, नारळाच्या चटणीबरोबर, इतकंच काय माशाच्या साराबरोबर सुद्धा छान लागतात. आणि दोन पानगे खाल्ले ना तरी पोट भरलं जातं. शाळेच्या टिफिनमध्ये सुद्धा आपण हे पानगे मुलांना देऊ शकतो. हे पहा, छान भाजला जातोय. पानाचा रंग इतका छान बदलला की समजायचं हा भाजला गेला आहे व्यवस्थित. सोपी आणि सहज करता येण्यासारखी ही रेसिपी आहे. कोकणातील काही काही रेसिपीज अशाच विस्मरणात चालल्या आहेत, पण असं होऊन चालणार नाही. महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीची ही परंपरा आपण अशीच या रेसिपी करत राहून चालू ठेवली पाहिजे, तरच आपल्या पुढच्या पिढीलाही ती मिळेल. करणार ना ही रेसिपी तुम्ही? आणि ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.